नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून विरोधकांमध्ये एक अस्वस्थतेचं वातावरण आहे. या योजनेअंतर्गत ठराविक वयोगटातील महिलांना दीड हजार रुपये प्रति महिना देण्यात येणार आहे आणि घोषणा केल्यानंतर मोठ्या प्रमाणावर त्याला प्रतिसादसुद्धा मिळालेला आपण पाहतो. मोठ्या संख्येने महिला ज्या आहेत त्या या संदर्भातले अर्ज भरतायत आणि तसा प्रतिसाद संपूर्ण राज्यभर मिळताना पाहायला मिळतोय आणि सगळ्या वर्गातल्या महिला ज्या आहेत त्या या योजनेला प्रतिसाद देताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे या सगळ्या योजनेच्या निमित्ताने विरोधकांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण आहे की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे महिला ज्या आहेत त्या मतदान करताना महायुतीचा विचार करतील असा कुठेतरी एक मनामध्ये विचार या सगळ्या विरोधकांच्या येतोय आणि त्यातून मग सातत्याने लाडकी बहीण योजनेवर टीका जी आहे ती केली जाते. टीका करायला हरकत नाही, त्याच्यामुळे काय नेमके परिणाम होतील, त्याच्यातल्या त्रुटी काय आहेत, काय त्याच्यातले दोष आहेत, हे सगळं सातत्याने होत असतं. म्हणजे कोणतंही सरकार असतं ते अशा पद्धतीच्या योजना आणतं, त्याच्यावर टीका केली जाते, त्याच्यातले दोष दाखवले जातात आणि ती योजना पुढे जे त्याच्यात बदल होतात, हे सगळं होत असतं. त्या पद्धतीने विरोधकांनी टीका करायला अजिबात हरकत नाही. पण ठाण्यामध्ये जी एक सभा झाली त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे म्हणाले की म्हणजे अर्थात या महिलांना म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे या सगळ्या महिलांना उद्देशून ते म्हणाले की तुम्ही दीड हजाराला विकले जाऊ नका. म्हणजे हा शब्दप्रयोग योग्य नव्हता, कारण का मतदार जे आहेत त्यांच्यासाठी किंवा एकूणच जनता जी असते राज्यातली, या जनतेच्या हितासाठी म्हणा किंवा त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना दिलासा देण्यासाठी सरकार कोणत्या कोणत्या योजना आणत असतं, कोणत्या ना कोणत्याच्या अनुदान दिलं जात असतं, कर्जमाफी असेल तर कर्जमाफी केली जात असते, कुठे या योजनांच्या माध्यमातून पैसे थेट खात्यामध्ये जमा केले जात असतात किंवा काहीतरी एखादी बसची व्यवस्था आहे ती मोफत केली जात असते, रेल्वे प्रवास मोफत केला जात असतो. हे सगळं जे असतं हे कुठेतरी त्या वयोगटातल्या लोकांना किंवा त्या वर्गातल्या लोकांना एक दिलासा मिळावा हा हेतू असतो. तो महिलांसाठी असतो, ज्येष्ठ लोकांसाठी असतो, विद्यार्थ्यांसाठी असतो. असा दिलासा देण्याचा प्रयत्न सरकार करत असतं. अर्थातच त्याच्यातून हे सगळे लोक जे आहेत ते आपल्या सरकारवर विश्वास ठेवतील, पुढे जाऊन पुन्हा आपलंच सरकार निवडून देतील हा हेतू असतोच, म्हणजे तो हेतू लपून राहिलेला नसतो.
पण सरकार हा अशा योजना जेव्हा आणतं तेव्हा ते लोकांना विकत घेण्यासाठी त्याचा उपयोग करतंय, लोकांना विकत घेतंय असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा तो शब्दप्रयोग योग्य नाहीये. मग असंच असेल तर ज्या वेळेला लोकसभा निवडणूक होती तेव्हा इंडिया आघाडीच्या वतीने म्हणजे Rahul Gandhi यांनी ज्या घोषणा केल्या होत्या त्याचं काय करायचं? त्या घोषणांमध्ये Rahul Gandhi म्हणत होते की देशभरातल्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये दर महिना साडेआठ हजार रुपये टाकले जातील, म्हणजे प्रत्येक वर्षी एक लाख रुपये जमा केले जातील. त्याच्यावर टीका झाली अर्थातच, पण ती टीका करताना कोणतीही भाजपच्या किंवा भाजप समवेत असलेल्या एनडीएतल्या पक्षांनी तुम्ही विकले जाऊ नका असं कोणालाही म्हटलेलं नव्हतं. त्याची टीका कर त्याच्यावर टीका करताना ती योजना कशी फसवी आहे, किती प्रमाणात बोजा पडणार आहे सरकारवर, केवळ एक दिखावा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. आकडेवारी सांगितली की एवढे पैसे दिले तर किती सरकारला खर्च करावा लागेल, सरकारला परवडेल का ते, हे सांगण्याचा प्रयत्न केला. पण कोणी साडेआठ हजार रुपये घेऊ नका, तुम्ही काय विकले जाणार का साडेआठ हजारला असं कोणी म्हटलेलं नाही. पण उद्धव ठाकरे ते म्हणाले सगळ्या महिलांना उद्देशून दीड हजाराला तुम्ही विकले जाऊ नका. म्हणजे महाराष्ट्रातल्या महिला ज्या आहेत त्या मूर्ख आहेत का? एवढ्या मोठ्या संख्येने त्या प्रतिसाद देत आहेत, त्यांनाही वाटत असेल की त्यांना चार पैसे सरकारकडून मिळत असतील. अर्थात निकषांच्या आधारावर सरसकट सगळ्यांच्या खात्यामध्ये ते टाकले जाणार नाहीत. तुमचा वयोगट काय आहे, तुमचे आर्थिक उत्पन्न काय आहे, हे सगळं पाहून त्यांच्या खात्यात जर दीड हजार रुपये जाणार असतील तर त्याच्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखण्याचं कारण नाही. आणि ठीक आहे, टीका करायला हरकत नाही, पण जेव्हा दीड हजार रुपये दिले जात आहेत याचा अर्थ या सगळ्या महिला ज्या आहेत किंवा सगळे मतदार जे आहेत ते विकले जात आहेत का त्या लोकांना, त्या सरकारला, असा अर्थ होत नाही. मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा कर्जमाफी केली असा तो दावा नेहमी करत असतात. कर्जमाफी झाली की नाही असं विचारत असतात लोकांना. मग ती कर्जमाफी काय होतं, लोकांना विकत घेण्याचा प्रकार होता का, की मी तुम्हाला कर्जमाफी देतो, तुम्ही मला मत द्या, म्हणजे थोडक्यात तुम्ही कर्जमाफी करून त्यांना विकत घेतलं असंच म्हणता येईल. बस प्रवास मोफत असेल, पेन्शन दिली जाते, हे सगळे जे काही योजना सरकार करतं त्याचा अर्थ सरकार त्यांना विकत घेत असतं उद्धव ठाकरेंच्या भाषेमध्ये. तर हा शब्दप्रयोग जो आहे तो चुकीचा आहे.
मग उद्धव ठाकरेंनी आता ही सगळी नवीन मोठ बांधल्यानंतर महाविकास आघाडीची मुस्लिमांची मतं आता त्यांच्याकडे आकर्षित होतात. मग ती मिळवण्यासाठी आपण पाहतोय की ते मुस्लिम लांगुल चालन करताना दिसून येतात. मुस्लिमांसंदर्भातचं काहीतरी टीका करायची झाली तर ते करताना दिसत नाहीत, त्यावेळेला बोटचेपी भूमिका घेतली जाते. त्याचा अर्थ काय असतो की मुस्लिमांची मतं जी आहेत ती विकत घेणं, असाच अर्थ व्हायला पाहिजे त्याचा, की मुस्लिमांवर टीका करायची नाही, कारण का तर मुस्लिमांची मतं आपल्याला हवी आहेत, मग ती मिळवण्यासाठी टीका करायची नाही, लांगुल चालन करायचं, गप्प बसायचं त्यावेळेला. याचा अर्थ ती मतं आपल्याला विकत घ्यायची आहेत असा त्याला अर्थ काढता येईल त्याचा. आणि आत्ता ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीच्या आधी प्रचार झाला तेव्हा संविधान बदललं जाणार आहे, सगळ्यांचं आरक्षण जे ते रद्द केलं जाणार आहे, चारशे पारचा जो नारा दिलाय तो त्यासाठीच आहे की तेवढे सगळे बहुमत मिळालं की ते संविधानामध्ये बदल करतील. हे जे नरेटिव्ह सांगण्यात आलं ते यासाठीच होतं ना की मतं विकत घेता येतील, लोकांना काहीतरी फसवलं की लोक घाबरतील आणि मग सांग तुम्ही सांगायला मोकळे होतात की आम्हाला मत द्या कारण हे संविधान बदलणार आहेत. मग हे सुद्धा एक प्रकारे विकत घेणंच होतं असंच म्हणता येऊ शकतं. म्हणजे याचा अर्थ तुम्ही दीड हजाराला विकले जाऊ नका, पण साडेआठ हजाराला विकले जा. आम्ही साडेआठ हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करू, त्यासाठी विकले जा, त्यासाठी आम्हाला मत द्या, दीड हजारासाठी देऊ नका. मग खरोखरच उद्धव ठाकरेंना किंवा महाविकास आघाडीला वाटत असेल तर त्यांनी जाहीर करावं की महाराष्ट्रातल्या महिलांसाठी ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना, ही आता विधानसभेपर्यंत चालू राहणार, नंतर सरकार आलं तर पुढेही चालू राहील. पण समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर दीड हजाराला आत्ता ते म्हणतायत त्या पद्धतीने महिलांनी विकलं जाऊ नये, स्वतःला स्वतःला विकून विकू नये असं त्यांचं म्हणणं असेल तर मग ते आपण ही योजना रद्द करून टाकू सरकार आल्यानंतर, अशी घोषणा करावी. अशी जर ही योजना असेल महिलांना विकत घेणारी तर ती योजना आम्ही रद्द करून टाकू, लाडकी बहीण योजना, एकही पैसा महिलांना मिळणार नाही असं सांगण्याची हिंमत दाखवावी. पण राजकारणात हे होत नसतं. पण टीका करायला हरकत नाही, पण हा जो शब्दप्रयोग आहे की तुम्ही विकले जाऊ नका, याचा अर्थ महिला ज्या आहेत त्यांना काहीच कळत नाही, त्यांना कोणीतरी मेंढरासारखं घेऊन जाऊ शकतं.
असा त्याचा अर्थ निघतो. तुम्ही तुमच्या वेळेला साडेआठ हजार रुपये देणार होतात, दरवर्षी एक लाख रुपये महिलांच्या खात्यात जमा करणार होतात, त्याच्या जाहिराती तुम्ही पाहिल्या असतील. एक महिला आनंदाने नुसती ओरडत असते की तिच्या खात्यात एक लाख रुपये जमा झाले, एक लाख रुपये जमा झाले. मग त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी काय कोणी प्रश्न केला नाही की महिलांनो साडेआठ हजार रुपयाला विकले जाऊ नका. उलट ते आश्वासन मोठमोठ्याने दिलं गेलं सगळ्या सभांमध्ये. आणि तेवढंच काय, सर हे तर निदान सरकार आहे, Eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील हे सरकार आहे. आता सरकारने आपल्या वतीने ही योजना जाहीर केलेली आहे. तेव्हा तर Rahul Gandhi काय कोणत्या सरकारमध्ये नव्हते, पण तेव्हाही Congress ने सगळ्या महिलांचे फॉर्म भरून घेतले साडेआठ हजार रुपयाचे की सरकार आलं रे आलं की खटाखट खटाखट पैसे जमा होणार. सरकार आलं नाही, महिलांनी रांगा लावायला सुरुवात केली की आम्ही फॉर्म भरले त्याचं काय करायचं, कारण फॉर्म भरून घेतले, ते फॉर्म भरले आणि त्यांनी मतं दिली असणार निश्चितपणे की फॉर्म भरा, साडेआठ हजार रुपयाचा मत द्या आम्हाला, आणि बघा सरकार आलं की लगेच साडेआठ हजार रुपये खात्यात जमा दर महिन्याला. प्रत्यक्षात सरकार आलं नाही Rahul Gandhi ंचं, इंडिया आघाडीचं, आणि महिला ज्या आहेत त्या निराश झाल्या की साडेआठ हजार रुपये मिळाले नाहीत, आम्ही मत तर दिलं असणार, दिलंच असणार त्या महिलांनी. मग ते काय होतं, त्याला खऱ्या अर्थाने विकत घेणं असं म्हणतात की आधीच फॉर्म भरून घ्यायचे, सगळं तयार करून घ्यायचं आणि मत मागून ठेवायचं, मत दिलं की बघू आपण सरकार आल्यावर पैसे द्यायचे की नाहीत, पण सरकार आलं नाही की झालं, लोकांची फसगत झाली. इथे मात्र हे जे काही तीन महिने उरलेले आहेत त्याच्यात जर पैसे मिळाले तर चांगलंच आहे ना, महिलांना मिळतील पैसे. ते दीड हजार आहेत का दीड लाख रुपये आहेत हा प्रश्न नाहीये. बाकी त्याच्यावर तुम्ही टेक्निकली जे काय त्याच्यामध्ये दोष असतील, त्रुटी असतील त्यावर टीका करू शकता. तेव्हा शब्दप्रयोग चुकीचा आहे की दीड हजाराला विकले जाऊ नका. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.